इंडिगो प्रमाणे देशातील रेल्वे सेवा कोलमडण्याची शक्यता. रेल्वे कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ड्युटी लादल्यानं ताण, लोको पायलट आक्रमक. छत्रपती संभाजीनगरमध्ये नायलॉन मांजामुळे होणारे अपघात रोखण्यासाठी मोहीम. चंद्रपूरमध्ये नऊ हजार कोटी रुपयांचा सुपर क्रिटिकल वीज प्रकल्प उभारणार. फिश मार्केट बंद करण्याच्या मागणीसाठी भाजप पदाधिकारी आणि स्थानिकांचं आंदोलन. दादरच्या मीनाताई ठाकरेंच्या पुतळा परिसरामध्ये आंदोलन. मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट कायम. सलग दहा दिवस पुण्यातील तापमान दहा अंशाच्या आत. पुढील चार दिवस थंडी अजून कायम राहणार. राज्यात महिन्याला साडेतीन लाख दस्त नोंदणी. महसूल विभागाला महिन्याला मिळतात पाच हजार कोटी गेल्या आठ महिन्यांमध्ये. पुणे शहरात आणखी नवीन पाच पोलीस स्थानकं होणार. नवीन दोन परिमंडळांची निर्मिती देखील होणार. गृह विभागाकडून पोलीस ठाण्यांना मंजुरी. शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता निर्णय. नागपूर खंडपीठाचा महावितरणला दणका. शेतकऱ्यांना वीज जोडणी न दिल्यानं जनहित याचिका दाखल. नऊ जानेवारी पर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा पाणी टंचाईचं सावट. नवीन पाणी योजनेची डिसेंबरमध्ये चाचणी अनिश्चित. राज्यात थंडीची हुडहुडी. महिनाभर थंडी कायम राहण्याचा अंदाज. मुंबईमध्ये पंधरा अंशाच्या आसपास तापमानाची नोंद. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.